बोलो. तर नमस्कार मित्रांनो, आज अ, धनत्रयोदशी आणि अ, आपल्या पारायणाचा दिवस म्हणजे शनिवार एकाच दिवशी आल्यामुळे आपण अ, गावात पारायण करून जातो. आणि आज अ, धनत्रयोदशीच्या निमित्ताने आपण अ, गावात अ, महाराजांच्या स्मारकाशी शेजारी दीपोत्सव साजरा करतो. तर अ, चला तुम्हाला तर अ, कोल्हापूरच्या दौऱ्यानंतर आम्ही गेलो होतो ज्योतिबाला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आमचा वाघ, कोल्हापूरचा वाघ दाखव रे तिकडे, परत गावाला चाललाय. दिवाळी साजरा काय परत परत दीपावली साजरा करण्यासाठी पूर्ण फॅमिली घेऊन गावाला चाललाय.
ज्योतिबाच्या नावानं चांगले. चला,
एकदम सतरा सीटर गाडी, लक्झरी लक्झरी.
सतरा सीटर गाडी केली, सांगा विसरू नको. सांगा विसरू
दाखव रे, दाखव चेहरा दाखव दादा.
नात करते काय नारायणी,
खुशी खुशी बघा, फक्त खुशी. आज चेहऱ्यावरचा आनंद बघा, असा तेजस्वी चेहरा झालाय.
नारायणी. असो असो असो,
चल, तुम्ही काय द्यायला आला त्याला?
ज्या कामाला आले ते हे होय.
आम्ही त्यांना ब्लूटूथ देण्यासाठी आलोय.
वा वा, धन्यवाद.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सचिन सर, तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला या दिवसाच्या आधी शुभेच्छा. चला,
एस इलेक्ट्रिकलची भरभराटी हो. ए
बरोबर आहे होते, तुम्ही वाट लावू नका.
भरभराट हो. ईश्वरचरणी आमची प्रार्थना.
चला निघूया आपण, चला पुढच्या.
चला चला, ठोकायची पुढे.
गावची.
तर व्हिडिओच्या नादात आता आम्हाला उशीर झालेला आहे, कारण काय अजिंक्य सरांना पण भेटायला गेलो होतो. तर चला आता दाखवतो तुम्हाला, वाट लागणार आहे आमची नंतर ना. चला लावायची घेतो.
किल्ला खाली. तुम्ही आज जा, तुम्ही जा आतमध्ये. बस ना बाळा खाली. हा बस बस, बघा.
तरीही निरंतर तू तेवच जळावे, तरीही निरंतर तू तेवच जळावे, तमाला गिळोनी जगा उजळावे, तमाला गिळोनी जगा उजळावे. अपेक्षा करावी न तू सोबतीची, अपेक्षा करावी तुझी नाळ आहे रवीच्या कुळीची. स्वयंभू स्वयं दीप्त तू का भियावे, स्वयंभू स्वयं दीप्त तू का भियावे, तमाला गिळोनी जगा उजळावे, तमाला गिळोनी जगा उजळावे. हे आली आणि किती एक गेली,
सिवा ने दरबार के रस्मों रिवाजों की बेअदबी की और भी तो भी हजरत आलमपनाह खामोश रहे. ताजुब. यावर मुर्तजा खानाने परस्पर उत्तर दिले की सिवा तो एक जंगली जानवर है. आज उसने खिलत को ठुकराया तो भी कल उसे भी उसे उसकी खिलत को पहनना पडेगा. औरंगजेब काहीच न बोलता आपल्या आंतरमहालात निघून गेला. त्याच्या शांत मुद्रेच्या आतील डोक्यात काय शिजू लागले होते ते कळणे अशक्य होते. बाहेर चर्चा करीत असलेल्या काही निष्ठावंत सरदारांच्या मनात मात्र झाल्या प्रकाराबद्दल इतका उद्वेग आणि अस्वस्थता निर्माण झाली होती की याबाबत बादशहांना मुद्दाम भेटून त्यांच्याशी बोलायचे त्यांनी ठरवले. अशा एका सरदारात एक प्रख्यात सरदार सामील होता. त्याचे नाव होते महाराजा जसवंत सिंग. आपण आग्र्यास येऊन पुरते फसलो ही गोष्ट महाराजांना समजून चुकली. औरंगजेबाबद्दल मिर्झा राजांना वाटलेला विश्वास अगदीच फोल होता. त्यांच्या आश्वासनांनी व वचनांनी आपण भारावलो. फारच मोठी चूक झाली. सर्व अंदाज चुकले. मिर्झा राजांचा अप्रामाणिकपणा नव्हे, पण त्यांचा मोगल सुलतानाबद्दल भोळसट भक्तिभावच अखेर आपल्याला नडला होता. कारण आपण मिर्झा राजांच्या विलोभनांना भुललो. राजपुतांच्या शब्दाला येथे फारशी किंमत नाही.
प्रकाश पडावा असं मागणं आपल्या या निमित्तानं आपण करत असतो. आज बघा, आपण दिव्यानं दिवा कसा प्रज्वलित केला. हिंदू समाजामध्ये हिंदुत्वाचं काम करताना आपल्याला हेच करायचं आहे की एकमेकाला आपल्या सगळ्यांना सांगून आपण आपल्या कामात सक्रिय कसं करता येईल आणि अनेक तरुण कसे उभे करता येतील. आपलं हिंदुत्वाचं हेच मोठं काम आहे, दुसरं काहीच करायचं नाही आपल्याला आयुष्यामध्ये. म्हणजे आपली सुटका तोपर्यंत नाही की जोपर्यंत हितली जबाबदारी कोणी दुसरं घेत नाही, तोपर्यंत आपण पारायण करत राहणं आपलं हे काम आहे. मग शिवचरित्र वाचन करत असताना मनन करत असताना, चिंतन करत असताना आपल्या आयुष्यात म्हणजे वैयक्तिक आयुष्यात इतक्या काही गोष्टी शिकायला मिळतात. महाराजांचे प्रत्येक प्रसंग म्हणजे आत्ताच आपण वाचलेला राजगड आग्र्याचा प्रसंग बघा की क कठीण परिस्थिती आहे, बिकट परिस्थिती आहे, जगणार की नाही याची शंका आहे, तरी पण महाराज त्या प्रसंगाला धीरोदत्तपणे सामोरे जातात आणि त्यावरून मार्ग काढतात आणि सही सलामत जिवंत सुटून राजगडापर्यंत पोहोचतात. आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा अशा अनेक अडचणी येतातच की मनुष्य स्वभाव आहे, रोजच्या रोज आपल्याला संकट सामोरे आपल्याला संकटाला सामोरं जावं लागतं, पण त्यावरती मार्ग कसा काढावा, हताश न होता, उदास न होता, न हारता त्या संकटांना तोंड कसं द्यायचं हे जर कुठं पाहायला मिळत असेल तर ते केवळ शिवचरित्रामध्ये. म्हणून गुरुजी सांगतात की शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र हे आपल्या हिंदूंचं सारथ्य करणार, सारथी झालं पाहिजे आपल्या जीवनाचं, इतकं आपण ते स्वीकारलं पाहिजे. नुसता जयंत्या करून मिरवून नाही होणार. शिवाजी महाराजांचे प्रत्येक गुणांची पूजा करणारा, ते गुण घेणारा आणि तसं वागणारा ज्यावेळेस तरुण घडेल त्यावेळेस या राष्ट्राचं काहीतरी काम चांगलं होईल, नाहीतर नाही होणार अन्यथा. नुसता आपण सांगत सुद्धा असतो पण त्याची गोडी काही अजून लागली नाही. जोपर्यंत शिवचरित्राची गोडी लागत नाही तोपर्यंत आयुष्यात काही होणार नाही, लक्षात घ्या. बघा, आपण इतकी वर्ष सातत्यानं करत आहोत म्हणून आपण एकत्र आहोत. आपल्यातलं सातत्य कमी झालं तर हे सगळे विस्कळीत होईल. आणि म्हणून शिवचरित्र हा एकच धागा आहे आपल्याला सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारा, अन्य कोणताही धागा नाही. म्हणून आपण तो जपूया, टिकवूया, तो वाढवूया आणि अनेक तरुणांना या कामामध्ये सक्रिय करूया.
आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्याच्या टॅगीच्या परिसरामध्ये कोणते आंबे चांगले, तर त्यांनी एक झाड हेरलेलं असतं त्या आंब्याचं. आणि ह्या आंब्याचे आंबे हे रसदार आहे आणि चांगले आहेत आणि चवीला सुद्धा चांगले आहेत. माकड म्हणतं हे झाड किती दिवस जगतंय, काय जगतंय, तर माझ्या मालकीचं एक झाड लावलं पाहिजे मला आणि त्याची फळं म्हणजे माझ्याच मालकीची होईल. तर तो एक निश्चय करतो की ह्या येणाऱ्या काळामध्ये पावसाळा तर चालू होईल, तर एक झाड मी लावणार. तर एक चांगला आंबा तो तोडतो, चांगला रसदार असलेला तो आंबा खातो आणि त्याची कोय आहे ती तो जवळ घेतो आणि काय करतो तर त्या त्याचा जो भाग असतो राईचा किंवा जो परिसरात तो सारखा असतो, ते वास्तव्य असतं, तर त्या ठिकाणी चांगल्या सुरक्षित ठिकाणी ती आंब्याची कोय तो लावतो. साहजिकच आता जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंबा लावल्यावर आंबा येण्यापर्यंतची प्रक्रिया काय असते, आंब्याचं कशी वाढ होते, तर ते माकडालाही वाटतं आता मी झाड लावतो, कोय वगैरे लावतो, खड्डा खोदतो. आता ते लावायचं कसं त्याला माहिती नसतं, पण एका त्यांनी पाहिलेलं असतं की हा मानव कसे झाड लावतात, माणसं कशी झाड लावतात. आणि तो आंब्याचं झाड कसे ती कोय काढणं, ती लावणं, जमिनीत पूर्ण दीड दोन फुटाचा खड्डा केला, त्याच्यावर माती पसरली आणि त्याच्यानंतर त्याला पाणी घातलं.
साहजिकच की माणूस असतो, माकड असतं की त्याला वाटतं आता की आंब्याची कोय लावली आता त्याला फळ येईल, तर त्याच्या मनात सारखा विचार असतो त्या आंब्याच्या झाडाबद्दलचा. दुसऱ्या दिवशी माकड येतं दोन तीन दिवसांनी, पाहतं की आंब्याची कोय आहे का तिथं लावली तिथं आहे का बाबा, तर पाहिला पाहिजे एकदा असं त्याला वाटतं. तर आता पायची पण आता गाडलेली आहे, तर काय करायचं, तर त्याला जातो परत खोदतो ते आणि पाहतो की आंब्याची कोय आहे तिथं थोडी आता ओलसर झालेली आहे, ती थोडी जमिनीत आता ती माती एकरूप व्हायला लागलेली आहे. परत ते गाडतो, परत आठ दहा दिवस होतात ते काय झाड काय वर येत नाही. मग त्याला परत वाटतं की अरे कोय कोणी चोरून नेली काय, कोणी खाल्ली काय माझी कोय आंब्याची, तर परत ती खोदतो आणि परत पाहतो तर कोय तिथंच असती, तिची थोडीशी अजून त्याला कोंब फुटलेला असतो. परत सगळं जातं की अशा गोष्टी होतात आणि त्याला वारंवार ती कोय आहे का नाही हे संशयात तो काय होतो की तो त्याच्यातच अडकून राहतो की मी कोय गोडली. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की झाड कोणतंही तयार व्हायची एक प्रक्रिया असते. मग ते झाडात बी तुम्ही जमिनीत केल्यानंतर तिला जर सारखे सारखे तीन चार दिवसांनी मोड यायच्या आधी जर तुम्ही ती खोदत असाल तर त्याला मोड येणार नाही, ते झाडात रूपांतर होणार नाही. आणि ते झाडात रूपांतर कधी होतं, ते आंब्याचं जरी झाड आलं तरी त्याला दोन तीन वर्ष किमान त्याला झाडाला फळं यायला लागतात, ते चांगलं मोठं झाड व्हायला लागतं आणि त्याच्यानंतर त्याची फळं चाखायला भेटतात. आपणही या कामामध्ये काम करत असताना ते माकडासारखी आपली कृती नाही झाली पाहिजे, आपला विचार आपल्या मनात नाही आला पाहिजे. आपण जे ठरवलेले ध्येय आहे, आपले जे ठरवलेला आपला जो कार्यक्रम आहे, आपल्याला जे आपण जे उपक्रम ठरवलेले, तर त्याच्याबद्दल आपल्या मनात कोणतीही शंका नाही पाहिजे. मग ह्यानी काय होणार आहे, मग दौडणी काय होणार आहे, मग ते बलिदान मास घेऊन काय एवढा फरक पडणार आहे, तर असा संशय आपल्या कोणाच्याही मनात नाही पाहिजे आणि कार्यकर्त्याच्या मनात नाही. जे आपल्याला सांगितले त्याची जी रचना आहे ती शंभर टक्के आपण ती पाळली पाहिजे आणि त्याच्यात जिथं जिथं माझी गरज आहे तिथं तिथं आपण सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. आपल्याला जो आता शिवचरित्राचा जो धागा आहे, जो मार्ग आहे, जो आपल्याला दाखवलेला आहे, तर तुम्हाला जर आता ठरवलं एखाद्या माणसाने दिल्लीवरून मद्रासला म्हणजे चेन्नईला जायचं असेल आणि तो दिल्लीवरून जर त्या रेल्वे स्टेशनच्या
बोलण्याचा उद्देश नाही आहे, पण आजच्या वाचनात आलेलं वाक्य सरांनी सांगितलं ते पूर्ण करतो की त्या औरंगजेबाच्या तख्तापुढं कुणीतरी एक माणूस उभा राहतोय आणि त्या औरंगजेबाच्या तख्ताला आणि त्या राजाला, औरंगजेबाच्या बादशाला विरोध करतोय. म्हणजे हा कोणतरी मराठ्यांचा वाघच आहे. कोणत्या परिस्थितीत तो विरोध केला आहे की स्वतःचा पुत्र युवराज संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज तिथं गेलेत, कुठे बाराशे तेराशे किलोमीटर लांब, आणि परिस्थिती कोणती की हिंदवी स्वराज्याची सुरुवात झालेली आणि हिंदवी स्वराज्यामध्ये जे काही चाळीस गडकोट होते त्यातले तेवीस गडकोट त्या आग्रा आग्र्याच्या भेटीसाठी म्हणजे ते नाही का त्या कराराला दिलेत पुरंदरच्या तहात, म्हणजे शिवाजी महाराजांकडे राहिले फक्त सतरा, आणि ते त्या दिल्लीला जातात आणि तरीसुद्धा त्यांचा स्वाभिमान जागा करतात की आपला मृत्यू होईल का नाही हा विचारसुद्धा करत नाहीत की आपण कुठं आहोत का आहोत. पण त्यांनी तो विरोध केला. का केला? तर त्यांनी तो त्यांचा स्वाभिमान जागला, ते अस्मिता जपली. आपल्यालाही वैयक्तिक आयुष्यात हेच शिकायचं आहे. जसं आता सर मगाशी बोलले, आयुष्याचं काय असेल किंवा आपल्या उपक्रमाचं काय असेल, तो पारा तो चढता आले खालीवर होणारच आहे, पण आपल्याला सतत जर डोळ्यासमोर शिवचरित्र असेल, शिवाजी महाराज संभाजी महाराज जर आदर्श असतील तर आपण नक्कीच त्याच्यावर मात करून पुढे जाणार आहोत. आजचं खरं तर विशेष पारायण आपल्याला म्हणण्यासारखं पण ही वेळच नाही आली पाहिजे, कारण आपण जे काही दिवाळी साजरी करतो ही शिवाजी महाराजांमुळे साजरी करतो. आपण कित्येक वेळा आपण ह्या उपक्रमात आल्यापासून मी तर कानावर ऐकतोय, नवनाथरावांच्या असन, पाटणकरांच्या मुखातून असन, की नेहमी ते कविराज भूषण काय म्हणतात, काशियों की कला जाती मथुरा में मस्जिद होती, अगर शिवाजी न होते. आणि गुरुजी त्यापुढे जाऊन म्हणतात, अगर संभाजी महाराज बी न होते तो सुन्नत होती सबकी. आपल्या गळ्यातल्या माळा काय, कपाळाचा टिळा काय, देवळावरचा कळस काय, अंगणातली तुळस काय, ही केवळ आणि केवळ त्यांच्यामुळे राहिली. मग जर आपण त्यांना विसरणार असन, विसरणार असन म्हणजे मला काय म्हणायचे की कोणतेही सण उत्सव साजरे करायचे असतील आणि त्याच्या आधी जर आपण शिवाजी महाराजांचं स्मरण करत नसेल, एवढंच मला काय सांगायचं नाही. आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यात दररोज, जसं गुरुजी नेहमी म्हणतात की आपल्याला शिवसैनिक शिवपाई नकोय, शिवभक्त नकोय, प्रत्यक्ष शिवव्रत घेऊन जगणारा तरुण पाहिजे. मग तो कधी घडणार आहे? आपण जर गुरुजींनी दाखवलेल्या मार्गावरती जर चालत असू, शिवाजी महाराज संभाजी महाराज जर आपल्या जीवनात स्वीकारत असू तर ते घडणार आहे. आपण नेहमी म्हणतो एखादा उपक्रम संपला, आपल्या उपक्रमाचा शिवप्रतिष्ठान जे उपक्रम दिलेत त्यातला पहिला उपक्रम जर संपला तर त्या उपक्रमाची सांगता ही पुढच्या उपक्रमाची सुरुवात असते. आपली महादौड झाली, समारोप झाला, आपल्याला विशेष बैठक घ्यायची पण गरज
पारायणाला यायला जरा उशीर झाला, पण व्हिडिओच्या नादामध्ये जरा थोडासा लेट झाला आम्हाला यायला. पण बाकीच्या ज्या धारकऱ्यांनी प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जो दीपोत्सव साजरा केलाय तो तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे हनुमानांच्या समोर दीप लावलेले आहेत. त्याच पद्धतीने पूर्ण मंदिरात म्हणजे मंदिराच्या पूर्ण कोपऱ्यात आणि मंदिराच्या चारही बाजूंनी पूर्ण दीप लावून प्रज्वलित केलेलं आहे पूर्ण मंदिर. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसमोर पण मस्तपैकी सजवलेलं आहे सगळं. काही दीप विझले होते हवेमुळे, तर आमचे धारकरी विवेक माने हे ते विझलेले दीप परत प्रज्वलित करतात. त्यांचा असा रूढ निश्चय की हिंदूंच्या मनातला हा हिंदुत्वाचा दीप सदैव तेवत राहिला पाहिजे, या भावनेने ते विझलेले दीप पुन्हा लावतात.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.